नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर आज आम्ही घरामध्ये फक्त किट्टून मीच आहे. काय किट्टू? कारण की बाबा आणि पप्पा कुठे गेले सांग लवकर. कुठे गेले? कुठे गेले?
माझ्यावर तसे बोलत होते.
काय केलं?
माझ्यावर बोलत होते माझ्यावर.
तुझ्यावर काय बोलत होते? हं?
यांना दिसू, तुम्हाला दिसू दे.
अच्छा, तुला दिसू देऊ पहिलं. हा बरं, याला दिसू द्या पहिलं. हा आता दोघांना हा घेत. हा चला आता बोला, आता घेतलं दोघांना. हा तर गाईज, आम्हाला तुम्ही प्रेम नाही देत. बोल, एवढं प्रेम नाही देत. हा आमचे ब्लॉग पण जास्त जात नाही. बोल.
आपले लोक माझे लोक जाते रोज.
हा माझ्या आईचे ब्लॉग पण नाही जात जास्त. मग माझी आई ब्लॉग बी बनवत नाही जास्त. बोल. आणि पाऊस येतो जास्त आमच्याकडे गाईज, खूप पाऊस आहे बघा, एवढा पाऊस चालू आहे.
इथं छोटे छोटे बलून आले पावसाने.
हा बलून आले पावसाचे छोटे छोटे. आणि आता काय बनवणार आहे तुला आई? काय बनवणार आहे?
चिक्की.
काय बनवणार?
चिक्की.
चिक्की. माझ्या बाळा हा थांबा, हे बघा माझ्या बाळाच्या ना डोळ्याखाली थोडंसं काय हे झालंय ना, तर बबली बोलली मम्मी त्याला बाहेरचं नको काहीच देऊ.
ये बोला.
बाहेरचं असं पण नाही बाबा, पप्पा कधी कधी चॉकलेट वगैरे आणतात, बाकी काही नाही. आम्ही बाहेरचं घरचंच जेवण देतो. पण मग थोडंसं हे झालं काय माझ्या बाळाला डोळ्याखाली, म्हणून म्हटलं घरचं आता चिक्की बनवते माझ्या बाळासाठी. आणि आमचे कामं सगळे आवरलेत. पप्पा आणि विशाल गेले त्याच्यात कोर्टामध्ये. पप्पा जमानत घेतील विशालची. विशालवर 2-3 तारखे आहे तुम्हाला माहिती आहे. तर एका तारखेची जमानत आहे. मग अर्जंट पावसा पाण्याची घरपट्टी एक भरावं लागली मला.
काल मामाची सुट्टी होती फिरायला जायला.
मामाची सुट्टी होती काल, फिरायला पण जायचंय. काय करायचं आता, त्याला कोकोची पण लय आठवण आली आणि कोकोला पण आली. तर प्रीतमचा मला कॉल होता, मग मी तुम्ही पनवेलपर्यंत या, मग मी पनवेलला घ्यायला येतो तुम्हाला. कारण की आम्हाला पण लय हे झालंय, कोकोला एकटे एकटे दोघं दिसतात, त्यांना जीव नाही लागत प्रीतमचा न बबलीचा. कोको खेळायला कोणीच नाही ना, त्याच्यामुळं. तर बघते मी आता काय करायचं काय नाही, कारण की मला अर्जंट घरपट्टी भरावं लागली. एक जमानत घ्यायची होती, तर मग पप्पा गेले बघ विशाल बरोबर जमानत घ्यायला. आता पाण्या पावसाचं बघा बरं कसे दिवसात.
त्या बाबाला माहित नाही स्पायडरमॅन ते लोक.
स्पायडरमॅन आहे, बाबाला माहित नाही. तर जाऊ द्या, चला आता मी किट्टूसाठी म्हणते चिक्की आवडेल. आणि माझं बाळ खाईल तर तुम्हाला रेसिपी नंतर दाखवू, सध्या साधीच रेसिपी दाखवेल, कारण की पकडायला कोण नाही मोबाईल. काय दादा? हा चला आता चिक्की बनल्यावर तुम्हाला दाखव. आता घरी किट्टूला घरच्या घरी गुळाची चिक्की बनवतोय थोडीशी. बघा आता याच्यात टाकलंय थोडासा गूळ, दूध आणि तूप. आता टाकणार आपण शेंगदाणे. किट्टूला थोडंसं चॉकलेट मागतो ना, म्हणून घरच्या घरी म्हटलं द्यायचं, एक द्यायची हे करायचं, त्याला नादी लावायची, नाही तर तो मग बाहेरचं मागतो. आपण शेंगदाणे मस्त साफ करून घेतलेत बघा, साल्ट वगैरे काढून. आता आपण त्याला त्याच्यामध्ये टाकून देऊ पाकामध्ये.
तर आता चिपकतोय पूर्ण गुळ, आता व्यवस्थित झालाय. बघा. बघा, आता मस्त गुळ आता चिपकतोय. आता बघा, आपण थोडासा पाण्यात टाकला. हे बघा, आता हे बघा, हाताला चिपकतोय. आता मी दोन हे करून ठेवलेत शेंगदाण्याचे, म्हणजे त्याला व्यवस्थित चावता येईल किट्टू दादासाठी. बघा, मस्त टाकते आता. एका हाताने जमत नाही मोबाईल पकडायला आणि हे करायला. आता किट्टू दादाला काढले पाणी आंघोळीला, त्याच्यामुळे इकडं अर्ध लक्ष आणि इकडं अर्ध लक्ष. थांबा, हलवते. बघा मस्तपैकी. तर किट्टू दादाला आवडली पाहिजे चिक्की. आवडली का मग तुम्हाला रेसिपी नक्कीच दाखवीन. हां, कारण की पहिलंच रेसिपी कशाला दाखवू म्हटलं, आवडलं तर बरं आहे. किट्टूला पण आवडली आणि तुम्हाला पण आवडली तर रेसिपी दाखवेन. चला, थोडा टाईम राहू देऊ आपण असंच. तर पैकी याला तेल लावून घेतलं आपण पोळपाटाला आणि आता लाटण्याला पण आता आपण याच्यावर ठेवू. कॅरी बॅग वगैरे असलं तर त्याच्यावरती पोळपाटावर टाकून घेतलं आहे मस्तपैकी.
बंद करलेलं.
हो, बंद कर नळत, मी आली, थांब.
आई.
हो, थांब.
चॉकलेट फ्लेवर आहे.
थांब ना, चॉकलेट फ्लेवर आहे मस्त. खाशील ना दादा तू? हां, थांब, मी आली लगेच. असं पोळपाटावरती तेल लावून, आपल्याकडे कॅरी बॅग म्हणजे ते हे नाही आहे, तर ते पन्नी असते ना, ती नाही आहे आपल्याकडं, त्याच्यामुळे आपण आता साधं याच्यावरच ठेवलं आहे. आणि आता थोडंसं थंड, आली दादा, आली आली. आणि थंड व्हायला ठेवते किट्टू दादाला.
डोकं दुखतंय माझ्या.
बरं बरं, आली लगेच. किट्टू दादा आंघोळ घालायची घाई झाली. मी थोडा टाईम ठेवते आणि तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर नंतर सांगेल सर्वच.
गाईज.
हा गाईज, आंघोळ करायची दादा.
डोकं दुखतंय माझ्या आज.
कशाने डोकं दुखतं?
आणि ते काही असू उच्च खायला लगेच लगेच डोकं दुखायला लागलं काय.
अच्छा, काय कोणाचं तरी उष्ट खाल्लं त्याच्यामुळे डोकं दुखतंय.
ते
हलक हल्क हल्कचा बड्डे केलता ना? हा, मग हलकच खाल्लं ग बाय उष्ट. हा, आता हलकचं उष्ट खाऊ नको हा. हा, हलकचं उष्ट खाल्लं. हलकला सांग, मी तुझं उष्ट खाणार नाही आता, मी चाललो, माझी आई मला नाव नाव घालते. हा, बोल आता भेटू.
स्पायडरमॅनच्या खाऊ ना.
हा, स्पायडरमॅनचं खा.
लगे नाही येत ना मला, डोका नाही दुखता लगे स्पायडरमॅनचा खाऊन.
नाही ना, नाही ना, डोकं नाही दुखणार. आणि कशी उलटी झालती बाबा तुला काल, डोकं दुखत होतं तर? हा, माझं बाळ डोकं दुखत होतं हात.
लगे मम्मी काढला.
हा ना.
ते उलटीच्या तुम्हाला दाखवत असेल.
चला चला, नंतर नंतर. चला आंघोळीला, चला आंघोळीला, चला पहिला आंघोळी. हा, हवेशीर बघा ठेवले.
तुम्हाला.
आता आपण त्याला कट करण्यासाठी त्याची लेहर पूर्ण चाकूने आम्ही आता कट करतोय. तर कट केलं का तुम्हाला दाखवते पूर्ण, कारण की किट्टू दादा लवकर ये ना, तर मी दुसऱ्याला देऊन टाकेन हलकला. लवकर ये. नाव नाव केली आणि बालदीमध्ये बसायची सवय लागली त्याला. आंघोळ केली का बालदीमध्ये बसतोय तो 5 मिनिटं आणि परत मग खोकला लागतोय. ऐकत नाही दादा. दादा चाल दादा. मी आता उभ्या लाईन कट केल्या, आता आडव्या लाईन कट करते. बघा आता मस्त पैकी. दादा ये. हा बघा, आता मी पूर्ण उभ्या मग कट केल्या. हे बघा, आता मस्त थंडी पण झाली. हे आम्ही तिकडे बसलो होतो तर तिकडे काय बराबर हे येत नाही काय दादा. आता मस्त आपण एकदम भारी झाली बघा. आता थोडीशी माझ्या बाळाला हे करते, चाखायला देते. थांब दादा.
ची ची.
आई ग, निघते पण भारी आता. अरे बापरे, छान कशी आहे. आ थांब. अजून थोडी थंडीच आहे. सुकली का कडक बनत. खा माझ्या बाळा. आणि खरंच चिक्की खूप भारी झाली. पाण्या पावसाचं असंच बनवा. आणि तुम्ही जर बोलले कमेंट करून तर आम्ही दुसरी पण रेसिपी दाखवू, तिळाची पण बनवून दाखवेल. ही फक्त माझ्या बाळासाठी. बाळाला रोज एक द्यायची घरच्या घरी, दुसरी नका. तर बघा आमची चिक्की कशी झाली. तुम्ही पण घरच्या घरी. हा पाहिजे तुला लासवाला? अरे बापरे, मोठा पाहिजे माझ्या दादाला, तो लहान नव्हता पाहिजे. तर आता खाऊन दाखवा, तुमच्या हातात घ्या आणि खाऊन दाखवा आणि सगळ्याला सांगा आपल्या गाईजला. अरे बापरे, कशी झाली दादा?
चाटून खायला.
चाटून खायला. खा, चाटून चाटून खा. आणि कोको कशा खाईल आपला?
दोन्ही चाटून खायला.
तो पण चाटून खाईल. कशी झाली?
मी चॉकलेट खाऊ.
हा खा खा सोना, खा आता खा. 2-3 दिवसात संपल. टाका तुम्ही सगळी. हा? आई पण खाईल एखादी. कशी झाली दादा?
नाही.
कशी झाली दादा? कशी झाली सांगा.
भारी.
भारी झाली. तर आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू.
कट्टा
हा, इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि बघा आमची चिक्की खरंच खूप भारी झाली.
इथं इथं काय ग्रीन ग्रीन.
हा गाईज, खरंच बनवा तुम्ही पण. आणि आता माझं बाळ बाहेरचं काहीच मागणार नाही. मग नंतर आम्ही तुमचे जर कमेंट चांगले आले तर आम्ही तिळाची पूर्ण रेसिपी दाखवतो तुम्हाला, तिळाची बनवेल. चला बाय बाय दादा, बाय बाय का दादा, बाय बाय.
जाते.
चल.